अरे गोरगरिबाच्या ट्रस्टींच्या तुम्ही नगरपालिकेची सत्तेचे धमकावून त्या ठिकाणी गोरगरिबाला लुबाडता आणि स्वतः त्या ठिकाणी घर त्या ठिकाणी बांधून राहता. तुम्हाला शांत झोप देखील पांडुरंग त्या ठिकाणी लागू देणार नाही. आणि गरिबाच्या माना मुरगळणाऱ्या लोकांना उद्या बंधूनो त्या ठिकाणी न्याय मिळत.
वसंतराव उमाटे वारल्यानंतर अनावरच वारस उतार्यावर लावून रिझर्वेशन टाकून माझ्या सासऱ्याची जागा दुसऱ्या तिसऱ्याच माणसाकडून त्यांनी खरेदी घेतली आहे.
अशी पद्धत आहे यांच्या कामाची.
84 गुंठ्याचा प्लॉट आहे.
आणि यांचे पाप भाग त्या ठिकाणी झाकण्यासाठी यांना सत्ता पाहिजे. नगरपालिकेच्या नागरिकांच्यासाठी यांच्या इथल्या विकास कामाच्या बाबतीत बंधून यांना त्यांना काही त्या ठिकाणी देणं घेणं नाही. आणि आज म्हणून या पत्रकार बांधवांच्या पुढे पुराव्यानिशी तुमच्या समोर त्या ठिकाणी बंधून आलोय. आणि आम्ही विदाऊट पुराव्याचं कधीच काही त्या ठिकाणी मानलं नाही. आणि घरचा अवतार असेल, श्रीरामाचं मंदिर त्या ठिकाणी असेल, एवढंच काय बंधूनो. अरे गोरक्षण संस्थेची लक्ष्मी पतला स्टेट बँकेसमोरची जवळजवळ त्या ठिकाणी जागा आहे, ती उमा कॉलेजला मागणी केली, त्या नागरिकांनी दिली नाही म्हणल्यानंतर त्याच्यावरती आरक्षण नगरपालिकेच्या माध्यमातून टाकलं आणि त्या संस्थेला अडचणीत आणण्यासाठी याच संस्थेची कोर्टी रोडला 100 एकर जागा आहे. तुम्ही गोरक्षणाची बघा त्या ठिकाणी 100 एकराची, त्यावर देखील एसटी महामंडळाचं आरक्षण टाकलं. म्हणजे तुम्ही जर एखादी जागा नाही दिली तर त्याला सत्तेचा वापर करून त्याला ठिकाणी धमकवायचं. यासाठी बंधून यांना सत्ता पाहिजे. सत्ता गोरगरिबांच्यासाठी जर पाहिजे असती तर इथल्या सर्वसामान्य नागरिकांना न्याय हक्कासाठी जर त्या ठिकाणी भांडावं लागलं शकलं नसतं. पालकमंत्री साहेब म्हणले आंतरराष्ट्रीय विमान उतरतील असं आमचं पंढरपूर त्या ठिकाणी करू, जरूर करू. पण त्यापूर्वी जर आम्हाला मूलभूत समस्येला झगडावं लागत असेल, मूलभूत गोष्टींच्यासाठी जर बोलावं लागत असेल तर या भागातल्या लोक त्या ठिकाणी उद्या रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाहीत. आणि आपल्या हक्काच्या लढाईसाठी बंधू आम्ही लढतोय. भालके त्या ठिकाणी तुम्ही सांगताय ना, भालके संपले. अरे भालकेंच्या पाठीमागे मायबाप जनता जोपर्यंत आहे तोपर्यंत तुमच्या बापाला त्या ठिकाणी संपणार नाही. आणि तुम्ही या प्रचाराच्या निमित्तानं माझा बाप काढलाय ना, उद्या लोकशाही पद्धतीने इथली मायबाप जनता असे मतदान करेल की परवा दिवशी निकाला दिवशी माझा बाप तुम्हाला आठवल्याशिवाय त्या ठिकाणी राहणार नाही. म्हणून मला बोलण्यासारखं तुमच्यावर भरपूर आहे, पण माझ्या आईवडिलांनी त्या ठिकाणी बंधून संस्कार दिले की हयात नसणाऱ्या माणसांच्या वरती बोलू नये. बंधून, हयात नसणाऱ्या तुमच्या माणसांच्या बद्दल मी बोलणार नाही, कारण एकीकडे तुम्ही बोलताना सुसंस्कृतपणाचं या पंढरपूर शहराला ब्रह्मांड नायक पांडुरंगाचं त्या ठिकाणी ला वसा आणि वारसा त्या ठिकाणी मिळाला आहे आणि पांडुरंगाच्या अस्तित्वातनं त्या ठिकाणी याच्या शहराला नाव आहे. पण तुमच्या वाचा त्या वाणीनं या पंढरपूर शहराला कायम खाली मान त्या ठिकाणी घालावं लागली आहे. अरे संस्काराच्या माता मारणाऱ्या प्रिन्स स्वर्गीय बाबुरावजी जोशी, भाई राहुल, कर्मवीर औदुंबरांना असतील, तुमचे चुलते कर्मवीर सुधाकर पंत असतील किंवा कैलासवासी भारतनाना असतील, या नेत्यांनी आपल्या पंढरपूरचा वसान वारसा त्या पवित्र विधान भवनात मान उंचावेल असा ठेवला. पण तुम्ही 6 वर्षाच्या कालावधीमध्ये आमची अस्मिता असणाऱ्या सैनिकांच्या बद्दल त्या ठिकाणी बोलून समस्त पंढरपूरकराला देशाच्या समोर खाली मान घालावं लागली. एवढंच नाही, किती त्यांचे दाखले देऊ द्या. एखादा माझ्या मंदिर परिसरातला बंधूनो, नागरिक सर्वसामान्य कधी कॅरिडॉरनं त्रस्त झाल्यानंतर त्यांच्याकडे भूमिका मांडायला गेल्यानंतर काय बोलले असतील माहित आहे? ते काय बोलले? अरे तुमच्या आयुष्यात कधी पैसा बघितला नाही तेवढा तुम्हाला पैसा बघायला मिळतोय म्हणून सांगितलं. आमची घरदारं उद्ध्वस्त करून आम्हाला पैसे दाखवता, तुम्हाला पैशाची एवढी मस्ती असेल. आणि त्याच्या पुढचं वाक्य त्यांना बोलायला लाज वाटली नाही, पण मला ती सांगायला लाज वाटते, पण तुम्हाला ते कळलं पाहिजे. ते बोलले की शासन आणि प्रशासन कॅरिडॉरच्या नावाखाली तिथल्या नागरिकांच्या वरती त्यांच्या जखमेवरती मीठ चोळणारं वाक्य आहे. बलात्कार करणारा आणि बलात्कार एन्जॉय करा म्हणणारे हे वाचाळ वीर आज मत मागायला त्या ठिकाणी फिरतायत. आणि काल परवा त्यांच्या सोबत उपस्थित असणाऱ्या कार्यकर्त्याबद्दल काय बोलले, मी नाही तुम्हीच ऐका.
कधी बदला मधला सैनिक
खाली बसा सर्वांनी.
तो असतो बॉर्डरवर आणि त्याची बायको इकडे बाळांती नव्हती, त्याला जाण येते तुझ्या बायकोला. मुलगा झाला, वर्षभर तो काही गावाकडे गेलेला नसतो, तिथं पैसे तिथं पेढे वाटतो. राजू सर्वगुण आहे, बोलतो कमी, रामराम तर घाल केला का मतदाराला. मुख्या माझाच आहे, मुख्या माझाच आहे, मुख्या माझाच आहे.
हे यांची भाषा. अरे 25 25 30 वर्षाच्या कार्यकर्त्यांनी तुमच्या सतरंजा उचलल्या, त्यांच्याबद्दल बोलण्याची ही भाषा ह्या वाचाळवीरांची. आणि आमच्यावरती खालच्या पातळीला वैयक्तिक टीका टिप्पणी करता. अरे किती उदाहरणं तुमची सांगू. इथल्या माता भगिनींच्या बद्दल त्या ठिकाणी बोलताना तुम्ही कधी तुमची जीभ त्या ठिकाणी आवरली नाही आणि कोणत्या भूमिकेतून तुम्ही लोकांच्या पुढे मत त्या ठिकाणी मागायला जाता. आणि त्यांच्याच कुटुंबातल्या माता भगिनी, तुम्ही माझ्या भगिनी आहेत, आज माझ्यावरती बदलून आरोप करताय.
की आमच्यावरती महिलेंना पुढं करून राजकारण करायची वेळ आली नाही म्हणून. त्या ताईंना मला माझं सांगणं आहे, देशाची राष्ट्रपती देखील महिला आहे, तिथं महिलेंना आरक्षण त्या ठिकाणी महिलेचं आरक्षण आहे. मग कदाचित तुमच्या घरातल्या एखाद्या तुमच्या नवऱ्याला मग साडी नेसवून तिथं पाठवायचं होतं काय? महिलेच्या घटनेनुसार, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेनुसार त्या ठिकाणी आहे. आणि किती तुमची वैचारिक पात्र त्या ठिकाणी पात्रता, आपण काय बोलताय, कुणाबद्दल बोलताय, कशा पद्धतीनं बोलताय. आणि म्हणून या भागातल्या नागरिकांच्यासाठी बंधूंनो ही लढाई आहे. अरे आज मोक्षदा एकादशी आहे बंधूंनो, मोक्षदा एकादशी दिवशी पांडुरंगाचं दर्शन घेण्यासाठी जगभरातून भाविक येतात आणि अनेक केलेल्या पापातून मुक्त व्हावं, मोक्ष मिळावा म्हणून आज पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होतात बंधूंनो. पण आज माझ्या पंढरपुरातल्या नागरिकांना एखाद्याचं दुःखद निधन झाल्यानंतर स्मशानभूमीत गेल्यानंतर सुद्धा इतक्या यातना सोसावं लागतात की मोक्ष मिळवताना जर आपल्याला मोक्ष मिळवताना सुद्धा जर यातना भोगावं लागत असतील तर पंढरपूरकरांनो उद्या त्या ठिकाणी जागरूकतेनं बंधून आपल्याला मतदान करणं काळाची त्या ठिकाणी गरज आहे. आणि मग या भूमिका बदलण्यासाठी आज माझ्यावरती आरोप करताय की मी यांच्या पाठीमागं लागलो होतो म्हणे, मी आम्ही दोघं नवरा बायको यांना पक्षात घ्या, त्या ठिकाणी तिकीट द्या म्हणून. आणि मी गेलो कुणांकड, इथल्या लोकप्रतिनिधीचा एकेरी उल्लेख करून मी अवताडे साहेबांच्याकडे गेलो म्हणून सांगितलं. तिथून पुढे मी मुन्नासाहेब महाडिकांच्याकडे गेलो म्हणून सांगितलं. तिथून पुढे मी पालकमंत्र्यांना भेटलो म्हणून सांगितलं. पालकमंत्र्यांच्याकडून मी मुख्यमंत्र्यांना भेटलो म्हणून सांगितलं. आणि मुख्यमंत्र्यांनी सांगितलं परिचारक मालकांच्याकडे जावा म्हणून. मला सांगा, राज्याचे मुख्यमंत्री मोठे का हे मोठे हो? किती मस्ती, मीपणा, अहंकार. इथले लोक म्हणजे आमच्यासाठी त्या ठिकाणी कार्यकर्त्याला बोलायची भाषा. आणि मग राज्याच्या मुख्यमंत्र्यापेक्षा तुम्ही जर मोठा असाल आणि मीपणाचा अहंकारपणाचा इतकी त्या ठिकाणी जर तुमच्यात गुर्मी असेल तर आमच्या संत नामदेव महाराजांनी बंधूंना अभंगात म्हटलंय की अहंकाराचा वारा न लागो राजसा माझे या विष्णुदासा भाविकांची. आणि या नामदेव महाराजांच्या पांडुरंगाच्या नगरीमध्ये मीपणाचा अहंकाराचा वारा कायमस्वरूपी हद्दपार करण्यासाठी उद्या तुम्हाला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या बंधूंनो पाठीमागे उभं राहणं आज ही काळाची त्या ठिकाणी गरज झाली आहे. आणि तुम्हाला साधं नगरसेवकाच्या आणि नगराध्यक्ष पदाच्या मुलाखतीचा अधिकार देखील ठेवला नाही. 40 वर्षात राज्याचा जिल्ह्याचा पालकमंत्री मुलाखतीला येतो, त्यांनी तुम्ही बस म्हणलं की बसता, उठ म्हणलं की उठता, आणि मी तुमच्याकडे आलो म्हणून सांगताय. अरे ह्यात आणि माझ्या बापाने काय केलं? माझ्या बापानं 2 वेळा चारी मुंड्या चीट करून गबाळ पुण्याला पाठवायचं काम केलं. आणि ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर बोला पहिल्या दिवशी सांगितली होती, पण वैयक्तिक बोलल्यानंतर तुमच्या बापाला आम्ही त्या ठिकाणी ऐकणार नाही. पण आम्ही लोकशाही पद्धतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेल्या घटनेनं, संविधानानं हात जोडून मतं मागणारी माणसं आहे बंधूनो. माझ्या वडिलांनी, माझ्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नेते मंडळींनी एकाने कुणी दमदाटीची, दादागिरीची भाषा त्या ठिकाणी वापरलेल्याचं सिद्ध करा, सिद्ध. निवडणुकीतून माघार घेतो, पण तुम्ही जे बोलला ते त्या ठिकाणी का सांगायला त्या ठिकाणी तयार नाही. आणि मग सरकारचा दबाव, नेते मंडळीचा दबाव, पालकमंत्र्यांचा दबाव, इथल्या अधिकाऱ्यांच्यावरती मुजोरगिरी. आम्हाला तीर्थक्षेत्र विकास आघाडीला चिन्ह मिळताना देखील वेगवेगळी भूमिका. मला सांगितलं की तुम्हाला आघाडीवरती त्या ठिकाणी फॉर्म तरी भरायला येतो का? अरे 2011ला आघाडीवरती, याच आघाडीवरती फॉर्म पण भरलाय आणि 18 नगरसेवकांना बहुमतानं सत्ता देखील तुमच्या हातातून खेचून आणण्याचं काम तीर्थक्षेत्र विकास आघाडीनं त्या ठिकाणी केली आहे.
कोणाच्या गप्पा मारणार नाही, सांगोल्यात वेगवेगळे चिन्ह आहेत सगळ्या.
हा, आणि मग ही जर भूमिका मांडत असताना नगराध्यक्ष पदाला वेगळा त्या ठिकाणी चिन्ह, नगरसेवक पदाला वेगळं चिन्ह बदलून देण्याचा घाट घातला होता. पण आम्ही सांगितलं बाबासाहेबांच्या संविधानाची पायमल्ली करणाऱ्यांनी संविधानाच्या दिवशी चिन्ह वाटप होतं आणि त्यांना सांगितलं की असा प्रकार झाला तर रस्त्यावरती या ठिकाणी नागरिक उतरेल म्हणून सांगितल्यानंतर GR बदलायला त्या ठिकाणी भाग पडलं आणि एका दिवसात तुम्हाला निर्णय घ्यावा लागला. हा खऱ्या अर्थानं तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा आणि रिक्षा चिन्हाचा विजय त्याच दिवशी बंधूनो झालाय. आणि उद्या आपल्याला आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी आपल्याला आशीर्वाद द्यायचा आहे. ताकद दाखवायला इथे का म्हणतोय मला ताकद. हे जे समोरचे लोक आहेत ना, 10 वाजल्यापासून उन्हात आहेत, काल गारव्यात त्या ठिकाणी तुम्हाला किती माणसं होती तुम्ही बघा. आणि ती काय चिडबाय तुमच्या सोसायटीच्या सेक्रेटरी करून आमंत्रण दिलेली माणसं नाहीत, ही त्या ठिकाणी प्रेमानं इथल्या त्या ठिकाणी 11 वर्ष 15 वर्षाच्या तुमच्या एकमेकाच्या ऋणानुबंधाच्या नात्यातून ही माझी माणसं त्या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि ग्रामीण भागातली ताकद आज नाही तुला दाखवत, 3 तारखेला निकाला दिवशी बघ ग्रामीण भागातली ताकद. अरे मुद्द्यावर होऊ द्या, मुद्द्यावर होऊ द्या. आणि म्हणून तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा बंधून वचननामा धूळमुक्त पंढरपूर असेल, खड्डेमुक्त पंढरपूर असेल, पिण्याचं योग्य पाणी. कारण का तर अनेक भागात गेल्यानंतर माता भगिनींनी सांगितलं की आम्हाला जे पिण्याचं पाणी मिळतंय ना, ते पाणी कधी आळ्या सापडतायत, कधी मैला मिश्रित, विष्ठा मिश्रित बंधून पाणी पिण्यासाठी देतोय. कुणाचं पाप आहे? आणि मग पिण्याचं योग्य पाणी असेल, नगरपालिकेच्या शाळा सुस्थितीत त्या ठिकाणी करायच्या आहेत. नगरपालिकेच्या शाळा यांनीच बंद पडल्या तर नगरपालिकेची शाळा चालल्यानंतर कर्मयोगी बंधून कशी चालायची, म्हणून नगरपालिकेच्या शाळा सुव्यवस्थित करायची भूमिका असेल किंवा या भागातल्या मग घरपट्टी पाणीपट्टीचा विषय असेल, इथल्या नगरपालिकेच्या अंतर्गत मग बडवेतर झोपडपट्टीचा प्रश्न असेल किंवा माझ्या बापाने काय केलं म्हणताय ना, आंबेडकर नगरमधल्या त्या ठिकाणी जी झोपडपट्टी होती त्या झोपडपट्टीच घेतलं. आवताडे साहेबांची इच्छा नाही पण त्यांना जबरदस्तीने इथं आणलं जातंय, कारण सिद्धेवाडीच्या अलीकडे येऊ नये म्हणून असा लिखित करार झालाय. पण त्यांची इच्छा नसताना पण पालकमंत्र्याच्या आणि मुख्यमंत्र्याच्या दबावामुळे येत आहेत, त्यांना लिहून भाषणं दिली जात आहेत. इथं आवताडे साहेब काल बोलले, 500 कोटीचा निधी नगरपालिकेच्या कामं त्या ठिकाणी केले म्हणून सांगतायत. आवताडे साहेब बोलले ना, आवताडे साहेब इथल्या नागरिकांनी पाठवून दिलेल्या विधान भवनात काय बोललेत ऐका.
अध्यक्ष महोदय, पंढरपूर शहरामध्ये आतापर्यंत जवळजवळ 500 कोटी खर्च या निमित्तानं प्रत्येक गोष्टीमध्ये, त्यामध्ये रस्ते, ड्रेनेज, गटारी, अपुरा पाणी पुरवठा, सार्वजनिक आरोग्याच्या दृष्टीने बरेच कामं त्या ठिकाणी झालेली आहेत, परंतु या समस्या अद्यापपर्यंत सुटलेल्या नाहीत. तर अध्यक्ष महोदय, हा निधी नेमका गेला कुठे याची सुद्धा विस्तृत माहिती उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे.
आवताडे साहेब काल काय म्हणले, 500 कोटीचा निधी खर्च झाला, बघेल तिथं टाक्या कामं उभा केलीत आणि इथल्या जनतेनं पाठवलेल्या पवित्र भवनामध्ये तिथं विचारलं की 500 कोटीचा निधी गेला कुठं. मग आवताडे साहेब काल तर खोटं बोलले असतील किंवा तिथं तर खोटं बोलले असतील. मग तिथं शपथपूर्वक त्या भवनामध्ये जात असताना तिथं खोटं बोलणार नाहीत, काल कदाचित खोटं बोलले असतील. आणि मग ह्याच आवताडे साहेबांनी पुढचा जो उमेदवार आहे त्या उमेदवारांच्या पतीचा कारनामा त्यांच्या तोंडून लोक विधान भवनामध्ये मांडलाय, ऐका.
सगळ्यात महत्त्वाचं, मागील 4 महिने पंढरपूर शहर भूखंड घोटाळ्याने गाजले आहे. यामध्ये पंढरपूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणातील सिटी सर्वे नंबर 4075/1/अ/1 यामध्ये एकूण क्षेत्रफळ 966.56 चौरस मीटर, यामध्ये 3534 प्लॉट असून याची किमती कोट्यावधीच्या घरात आहे. अध्यक्ष महोदय, चुकीचा दस्त नोंद करून सदरचा भूखंड लाटल्याचे पोलीस तपासात उघड झाले आहे आणि यामध्ये नगरपालिकेचे अधिकारी, नोंदणी विभागाचे अधिकारी यांना हाताशी धरून हा अध्यक्ष महोदय, हा महत्त्वाचा घोटाळा आहे, आपल्या निदर्शनास आणणं महत्त्वाचं आहे.
महत्वाचा घोटाळा आहे, ऐका महत्वाचा.
अध्यक्ष महोदय, ह्याची सगळ्यात मोठी हायेस्ट बाब म्हणजे 26 जानेवारी दिवशी हा दस्तावेज झालेला आहे. म्हणजे 26 जानेवारी दिवशी या ठिकाणी भारतात कुठेही या ठिकाणी कार्यालय उघडत नाही, परंतु 26 जानेवारी दिवशी हा दस्तावेज त्या ठिकाणी झालेला आहे, ह्याची नोंद आहे. अध्यक्ष महोदय, ही गंभीर बाब लक्षात घेत नगरपालिकेच्या मालकीचे ओपन स्पेस आणि पूर्वीच्या तसेच नव्याने लेआउट मंजूर करीत बांधकाम परवाने देण्यात आलेले आहेत. तर अध्यक्ष महोदय, तर या दोषी अधिकारी व इतर यांना त्वरित अटक करून गुन्हे दाखल करण्याची मागणी या निमित्तानं करीत.
कंक्लूड करा. आता हे मी बोललो का साहेब बोललो? आणि मग हा भूखंड कुठला आहे माहित आहे? महावीर नगर. महावीर नगर मध्ये बजाजांचे जे दुकान आहे त्याच्या समोरचा हा भूखंड आहे. आणि हा भूखंड लाटला कोणी? पुढच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराच्या पतींच्या बगल बच्चांच्या कुटुंबाच्या नावावरती हा भूखंड आहे. आणि तो भूखंड खरेदीचा दिवस 26 जानेवारीला आहे. भारत संबंध भारत देशामध्ये 26 जानेवारीला कुठंच शासकीय ऑफिस सुरू नसतं, पण यांच्या भ्रष्टाचारासाठी ते देखील ऑफिस उघडं ठेवण्यात आलं बंधू, उघडं ठेवण्यात आलं. आणि मी नाही, अवताडे साहेब त्या ठिकाणी बोलले. काल त्यांचा नाईलाज झाला हो, त्यांची इच्छा नाही तर त्या ठिकाणी यायची, पण वरनं सांगितलं जातंय गेलं पाहिजे, बोलला पाहिजे. आणि मग ही भूमिका बदलण्यासाठी बंधूंनो तुम्हाला माझं आव्हान आहे. अरे एवढंच काय, मंदिर परिसरात गेल्यानंतर आज जे आमच्यावरती आरोप करताय ना दहशतीचा, अरे त्यांच्या ते काय बोलतायत ते पापडकर साहेब कसे बोलतायत माहिती आहे? पहिली एक जाहिरात येत होती बघा, पहिले मैं बहुत गरीब था, तसं ते इतकं नम्रतेचं, इतकं म्हणजे इतका गरीब माणूस वाटतो. मी 1995ला पकालीवरून पाणी वाहत होतो, पाणी वाहत वाहत मी नगरसेवक झालो, मग मी नगराध्यक्ष झालो, चिरमुरे खात नगराध्यक्ष पदाचा कारभार केला. मला सांगा, त्यांच्या बॉडीकडे बघितल्यानंतर चिरमुऱ्याची बॉडी वाटते का हो?
अरे काय सांगावं, कुठलं काय ठिकाणी बोलावं. आणि मग 5 वर्षात हात पाय काढू म्हणणारे आज पाया जोडायला लागतात, पाया पडायला लागलेत. हेच लोकशाहीचा आणि तीर्थक्षेत्र विकास आघाडीचा बंधूनो विजय आहे. आणि मग मंदिर परिसरात त्या ठिकाणी आज येणाऱ्या भाविकांच्या वरती कितीतरी नागरिकांनी तिथल्या मंदिर परिसरातल्या कर्मचाऱ्यांना विचारा, दर्शन बारीत घुसून तिथल्या येणाऱ्या भाविकांच्या वरती दगडानं मारहाण केली आहे, त्यांच्यावरती केसेस आहेत, प्रशासनाकडे जावा. दुसरं एक FIR ची कॉपी आणली आहे, FIR ची कॉपी पुराव्यानिशी बोलतोय, मोकळं कुणीही समोर येऊन बोलावं. आणि त्यामध्ये FIR आहे, ती संतपेठ भागातली ऐश्वर्या गायकवाड नावाच्या गर्भवती त्या ठिकाणी विवाहित महिलेची तिच्या पतीनं ही FIR दाखल केलेली आहे बंधू. ते आरोपी आजही जेलमध्ये आहेत आणि त्यांच्यावरती दबाव केस माघारी घ्या म्हणून त्या ठिकाणी आणला जातोय. आणि रोहित बापूसो गायकवाड वय 24 त्या ठिकाणी यानं ह्या ऐश्वर्याच्या घरी जाऊन बंधूनो त्या तिच्या वडिलांना कुटुंबाला मारहाण केली माहेरी गेले असताना. आणि ती गर्भवती पोटात बाळ होतं, त्या पोटावर लात मारण्याचं पाप त्या ठिकाणी त्या गावगुंडांनी केलं. गावातली त्या ठिकाणी नावं वाचतो, पवन आगटराव, ओम कोळी, राजू कावरे आणि इतर 4. ही FIR ची कॉपी आहे. मग कोण गावगुंड चोपासतंय? अरे गर्भवती महिलेच्या पोटावरती लात मारायला देखील मागं पुढे न बघणाऱ्या अवलादी आज तुमच्या पुढे मत मागायला साधूपणाचा आव आणतायत बंधूनो. म्हणून उद्या त्या ठिकाणी जागृतपणे मतदान करणं आज काळाची गरज आहे. म्हणून मी तुम्हाला आव्हान आणि विनंती करतो, आज आमच्यावर दहशतीचा किंवा आमच्यावरती आरोप केला जातो की आम्ही दमदाटी करतो. आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी 34 उमेदवार येत आहेत, यांची आणि कुटुंबाची सगळी हिस्ट्री तपासा, यांच्यावरती कुठला गुन्हा आहे, कशा पद्धतीचा गुन्हा आहे तुम्ही तपासा. आणि पुढच्या तुमच्या देखील उमेदवारांच्या वरती कुठले गुन्हे आहेत, कशा पद्धतीचे आरोप आहेत तुम्ही तपासा. तपासून बघूनच उद्या त्या ठिकाणी मतदान करा. अरे मी आव्हान आणि विनंती केली होती, तुम्हाला एवढं दहशतीची काळजी वाटते ना, तर प्रभाग 8 आणि प्रभाग 9 ची 2 ची एकत्रित तुम्ही पदयात्रा काढू शकताय का त्यांनी सांगू द्या. प्रभाग 8 आणि प्रभाग 9. मग जर तुम्ही दहशतीबद्दल बोलत असाल तर गावगुंड कुणी पाळून त्या ठिकाणी लोकांच्या, आणि म्हणून हे का पाहिजेत बंधूनो, आज गरीब आहे म्हणून तुम्ही सांगता, पण हे उद्या तुमच्या त्या ठिकाणी जागा बळकवण्यासाठी एक प्याद तुमच्या पुढे उभा केलंय, हे प्याद आहे, परंतु त्याच्या पाठीमागे जे मालकशाही म्हणून एवढ्या वर्षात कारभार केलाय ते हा भ्रष्टाचाराचे पुरावे दाखवण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचा चाललेला अट्टाहास आहे. आणि तो हाणून पाडण्यासाठी आपल्याला तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या उद्याच्या लढाईमध्ये इथल्या मायबाप जनतेने त्या ठिकाणी सहभागी व्हावं. मी माझ्यावरती आरोप केला, काय म्हणले, नागरिकांनी दाखवलं यांना दोन निवडणुका. होय, मला मान्य आहे, माझ्या वडिलांच्या दुःखद निधनानंतर पोटनिवडणुकीला मी लढलो, 2024ला मी लढलो. पोटनिवडणुकीला 1,05,717 मतदान मला आशीर्वाद मायबाप जनतेने दिला. कालच्या वर्षापूर्वीच्या निवडणुकीत त्या ठिकाणी मला 1,16,700 मतदान बंधू भगिनीने आशीर्वाद दिला. माझ्यावर बोलण्याच्या आधी रिंगणातनं पळ काढणाऱ्यांनी माझ्यावरती बोलू नये. पाय लावून पळून गेला, गेल्या वेळी उभा राहतो म्हणून. तू रिंगणात ये, दाखवतो तुला त्या ठिकाणी लोक मायबाप जनतेचं काय असतं. आणि म्हणून जे रिंगणात नाहीत ना, त्यांनी हे त्या ठिकाणी पुतना मावशीचं प्रेम त्या ठिकाणी अवसान आणण्याचं काम भूमिका त्या ठिकाणी घेऊ नये. आवताडे साहेब काल बळजबरीनं बोलले हो माझ्यावर. मला म्हणले त्या साधूंचं भूमिका सांगितली. साधू बाबा आले, मुर्द्यात त्या ठिकाणी जीव आणला. होय, भालक्यांच्या तेवढी ताकद आहे की मुर्द्यात देखील जीव आणायची ताकद आहे. कारण आम्ही आमच्या हातून कधी पाप झालं नाही, कधी त्या ठिकाणी चुकीची भानगड त्या ठिकाणी झालं नाही. आणि मला म्हणले निवडणूक आली का गुहेतनं येतो आणि त्या ठिकाणी गुहेत म्हणले, होय वाघाचा बछडा आहे, गुहेतच राहणार, पण मला तुमच्या बिळात हात घालायला लावू नका, लय काय काय त्या ठिकाणी निघेल. आणि म्हणून ही निवडणूक मुद्द्यापासून न बाजूला घेता इथल्या शहरातल्या नागरिकांच्यासाठी 40 वर्षात तुम्ही काय केलं किंवा उद्याच्या 5 वर्षाच्या बाबतीत विजन मांडायला पाहिजे. आणि उद्याचं विजन आहे बंधूनो, या नगरपालिकेच्या माध्यमातून बंधूनो, नगरपालिकेची तुम्ही जाता जाता सभा संपल्यावर बिल्डिंगमध्ये जावा, काय परिस्थिती करून ठेवली आहे. एखादा माझा अपंग बांधव वयस्कर त्या ठिकाणी माता भगिनी वडीलधारी आल्यानंतर 3-3 मजले पायऱ्या चढून जाताना अपंगाच्यासाठी कुठली सोय नाही, कोणत्याही प्रकारची तिथं सुविधा नाही. मग का नगरपालिकेच्या माध्यमातून त्या ठिकाणी तुम्ही जनता दरबार भागाभागामध्ये जाऊन मग आरोग्याच्या विषयी उपकेंद्र असेल किंवा त्या ठिकाणी नागरिकांना दिलासा देण्याची भूमिका पार पाडली. पण आज यांच्याकडे विकासाचा कोणताही मुद्दा नाही आणि पुढच्या भाजपच्या जातीवादी सरकारांच्याकडे विकासाचा मुद्दा नसतो बंधूनो, तेव्हा फक्त आपल्याला जातीपातीच्या आणि सामाजिकच्या अडचणीमध्ये त्या ठिकाणी अडकवलं जातं. आमच्यावरती आरोप केला की आम्ही ब्राह्मण समाजाच्या विरोधात आहे. आज ब्राह्मण समाजाचे व्यंकटेशजी कुलकर्णी यांनी आपले मनोगत व्यक्त केलं, कितीतरी समाजाच्या उमेदवारांच्यावरती दबाव आणला, बडवेताई असतील किंवा अनेक उमेदवार आहेत. अरे आम्ही जातीपातीच्या विरोधात जर असतो ना तर त्या ठिकाणी मंदिर समितीच्या बद्दल सुप्रीम कोर्टाचा निकाल झाला आणि त्या निकालामध्ये तिथं सेवाधारी असणाऱ्या बडवे उत्पातांना त्या ठिकाणी बाजूला केल्यानंतर तो समाज प्रत्येक त्या ठिकाणी तालुक्यातल्या नेते मंडळीच्याकडे गेला. कुठल्या नेत्यांनी काय काय बोललं त्या ठिकाणी सांगितलं, पण भारत नानांनी त्यांना बोलवून मी तुमच्यासाठी हायकोर्ट सुप्रीम कोर्टात काय करू शकतो, एवढंच नाही या भागाचा लोकप्रतिनिधी म्हणून तारांकित प्रश्न उपस्थित करून त्या ठिकाणी बडवे आणि उत्पात समाजातले गोरगरिबात त्यांना तुमच्या मंदिर समितीच्या सेवेमध्ये समाविष्ट करून घ्या म्हणून तारांकित प्रश्न उपस्थित केला. समाजाच्या विरोधात त्या ठिकाणी असतो तर तुमच्यासारखं पाय झोपाळून करून ब्राह्मण समाजाच्या त्या ठिकाणी तुम्ही तुमच्या समाजाला आज ट्रस्टच्या जागा त्या ठिकाणी तुम्ही सोडल्या नाहीत. बहुजन समाजाच्या गोरगरिबाची कितीतरी लोक भेटतायत हो, पोटाला प्रसंगी चिमटा घेऊन 1-2 गुंठा घेतलेले नागरिक भेटतायत की आम्हाला रात्री अपरात्री आम्ही दचकून.